आयपीएलच्या इतिहासातील सर्वात महागडा स्पिनर युझवेंद्र चहल हा बनलेला आहे. युजवेंद्र चहलला पंजाब किंग्सने 18 करोड रुपयाला खरेदी केले. युझवेंद्र चहल हा आयपीएलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू स्पिनर ठरलेला आहे. तर युजवेंद्र चहलच्या मागे गुजरात Titans, Chennai super Kings, Punjab Kings, Lucknow super giants, Sunrisers Hyderabad या सर्व टीमा त्याच्या मागे धावल्या होत्या. परंतु पंजाब किंग्सने युजवेंद्र चहलला पहिल्यापासून बोली लावत लास्टपर्यंत त्यांनी बोली लावली आणि 18 करोड रुपयाला त्यांनी आपल्या टीममध्ये घेतले. युझवेंद्र चहल मागील वर्षी राजस्थान रॉयल्सकडून खेळत होता. राजस्थान रॉयल्सने त्याला रिलीज केले होते. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनेही युजवेंद्र चहलला खूप बोली लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ते परत माघारी झाले आणि पंजाब किंग्सने युजवेंद्र चहलला आपल्या टीममध्ये घेतले. युझवेंद्र चहल हा आयपीएलच्या इतिहासातील सर्वात महागडा प्लेअर ठरलेला आहे.